मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे शिरवळच्या मैदानात आणि एक शिरवळच्या मैदानामध्ये आकर्षणाची बाब म्हणजे ज्या नंदीने अ, सलग जवळपास पंचवीस मैदान गाजवले, पाय पंचवीस मैदानात गुलालात राहिला असा अ, नंदी आपल्या पाठीमागे आहे. अ, एक वैशिष्ट्याची बाब म्हणजे अ, जो ऊसतोडीला पळणारा नंदी आहे त्या नंदीने मैदान गाजवलं. त्याची संपूर्ण कहाणी आपण स्टोरी जाणून घेऊ. अ, बैलाचं नाव सांगा बरं.
ब- बैलाचं नाव बाळे.
बरं, बाळ्या नेमकं काय, म्हणजे बाळ्या नाव ऐकलं नाही आतापर्यंत.
हम्म. हाय, तर पहिलं ते मालकांना नाव ठेवलेलं, तीच बैलाचं नाव ठेवलंय आपण घेतल्यावर.
हा, बर. कधी?
आणि बैलाची खासियत अशी, एकच खांदी उजवीचा बैल आहे, बाहेर नात तेवढंच पळतो बैल.
डाव्या खांदीला नाही, उजवीला.
उजवी उजवी हा, डाव्या नाही अजून आणला कधीच.
बर.
हम्म.
कधीच खरेदी नेमकं तुमचं?
खरेदी दोन वर्ष झाले घेतलेली खरेदी.
हम्म.
हम्म.
बर, ते एक ऐकलं मी की त्याचे वीस पंचवीस गुलाल झाले.
हा, टॉप मध्ये बोलतोय बैल, बैलाचं काय अडचण नाही.
कधीच कधी कधी नेमकं कधी झालं?
आता हन्नूर केसरीला त्या दोन लाख अकरा हजाराचं प- मैदान झालं हन्नूरला, तिथं बुलढाण्यात बब्यान बाळ्याने एक नंबर केला.
हम्म. बर.
हम्म.
एक वेगळा इतिहास म्हणावा लागेल अं, नंदीचा, कारण की अं, बऱ्याचशा लोकांच्या गोठ्यावरती आपण नंदी बघतो, त्यांना खुराक वेगवेगळ्या पद्धतीची, अं, म्हणजे आडमा पैसा खर्च करता लोक, बैलगाडा मालक, आणि ह्या नंदीला तुम्ही ऊस तोडीवर काढून मैदान दाखवलं.
हा. हो हो, खर्च करतात. हम्म. हो, बैल पळतोय म्हणजे आम्ही बैल पाळताना बघितला तेव्हा आम्ही खरेदी केला बैल.
कसं खरेदीचं नियोजन कसं होतं तुमचं?
खरेदीच्या नशेनं आम्ही गेलतो मैदान बघायला, फलटणच्या तिथं मैदान होतं कापडगावला, तिथं आम्ही पळताना बघितलं, आम्हाला क- अशी अशी आहे तिथं.
हम्म. बर. हम्म, हम्म.
मग तिथनं जाऊन आम्ही खरेदी संध्याकाळी रातच्या दहा वाजता केलेलं.
बर.
हम्म.
प्रॉपर बैल कुठला नाही?
प्रॉपर बैल अं, क- कारखाना होता, ब- चाळीसगावचा बैल आहे, गोड्या बैला तिकडे पळत पळत होता.
बर.
हम्म.
बर, काय नेमकं फरक काय जाणवतो बरं? अं, जे ज्या नंदीला सराव आहे, ज्या नंदीला खुराक चांगली, ते नंदी मैदान करता गाजवता, पण ह्या नंदीला त- तुम्ही ऊस तोडीवरच आहे, आता याच्यात आणि त्याच्यात काय फरक वाटतो?
तसं तसं काय नसतं खाण्यापाशी, काय नसतं चित्राबाच्या, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे कुठलं खुराक दिलं तर ज्या बैलाच्या धमक आहे का नाही तो बैल पळतो का तर पळतोच, त्यात विषय नाही.
हम्म. बर. हम्म, हम्म.
आता ह्या बैलाला तुम्ही म्हणताल शेंगदाणे पेंड आणि मका भुसा आहे, त्याला उडदाची डाळ नाही, ते दुसरा बैल मिक्स नाही, तसलं म्हणजे बाकीचं खुराक काहीच नाही, ती बी त्यातलं शिल्लक ठेवतो खायला, तसला विषयच नाही.
बर. बिना काजू बदामाचा.
काजू बदाम त्याला तर आणल्यापासून आमच्या पाशी डाळीचं त्याला मुठभर सुद्धा डाळ मिळे नाही खायला, शेंगदाणे पेंड आणि मका भुसा खातो.
हम्म, हम्म. बैल तुमचाच आहे ना?
बैल जोडीदाराचा बैल आहे, पण सगळं नियोजन मीच करतो.
तुमचं काय नाव म्हटलं?
विजय ड्रायव्हर खांडजकर,
बर. अं, आणि अजून कोण मालक कोण आहे मग?
मला प्रमोद आठवडीत.
बर.
हम्म.
तुम्ही काय नेमकं अं, जॉकी का?
जॉकी जॉकी आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावचा बैल पळवतो.
बर.
हम्म.
बर, ह्या या गाडीवर तुम्ही तुम्ही बसत नाही हो?
हे ना सुट्टी मेकर आहे मी आता.
सुट्टी नाही का?
हो, आणि आता ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर माळेगावकर आहे.
आजचं नियोजन कसं लागलं शिरवळच्या मैदानात?
आजचं नियोजन मागल्या शिरवळ चालतं त्या दिवशी पळायला आम्ही, पण ते पहिलवान आम्हाला म्हणले आम्हाला गावचं मैदान बैल पाहिजे, चालतंय म्हणलं.
हम्म.
आता कालचं आमचं गावचं मैदान होतं, काल तीन फेर बैल पळाला, काल एक नंबर केलाय, तरी आज बैल घेऊन आलोय त्यांच्यासाठी.
बर.
बैल पळतोय चांगला. काल पळून आज बी बैल तेवढाच पळणार.
मग सलग पळतोय, मग याच्यात काही प-
त्याला त्याला म्हणजे काय फरकच नाही. त्याला दररोज ताणला, तीन दिवसाला ताणला, दोन दिवसाला, वर बैलाला गॅप चालत नाही.
बर.
बैलाला गॅप चालत नाही. बैलाला जेवढा त- सराव बसेल दोन दिवसाला, तीन दिवसाला, दररोज दिवसाला म्हणलं तर बैल तेवढाच पळतो.
किती किती जात झाला आता?
बैल जुळलाय दाताला.
बर, जुळा.
हा, दाताला जुळलाय बैल.
बर, पुढचं आगामी नियोजन कसं राहील?
हा, आगामी नियोजन आता पळत अठरा तारखेला पळेल बैल बावड्यात.
बर.
हम्म.
आ, टॉपचे पैरे सांगा ना मला, असे कोणाकोणाच्या गळ्यात पळाला?
टॉपची म्हणजे आम्ही एक नंबराच्या बैल तर आता पत्र पळलोच नाही.
हम्म.
दोन नंबराची घेऊनच एक नंबराच्या गाड्या चांगल्या चांगल्या पळवल्या आम्ही.
बर. हा. म्हणजे या- याच्या टॉपच्याच बैलाने याच्या गळ्यात पळावं सध्या.
हा, वाटतं की तसं नाही काय, पण बैल पळतोय, बैलाच नाही करता. दोन दोन नंबराची बैल घेऊन एक नंबरात बैल पळतोय.
बर, एक मिनिट, बर या इकडे.
हम्म.
हा, नाव सांगा.
वैभव साळुंके.
बर, काय वैशिष्ट्य काय म्हटलं तुम्ही बाळाचं?
बैलाचं वैशिष्ट्य आहे असे की एक नंबरातला बैल घेऊन कधीच बैल पळत नाही, दोन नंबरातला बैल घेऊन एक नंबरात बैल पळतो.
हम्म.
ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे अ, इतर नंदीला पण उजाडात आणायचं काम.
मी इतर नंदीला आदत वासरं तर लय भरपूर उजेडात आणली.
हा. अ, ते जे सलग मैदान झाले त्या मैदानाविषयी सांगा ना, कसं नेमकं?
हम्म. सलग मैदान म्हणजे एका महिन्यात पंचवीस गुलाल केलेत बैलाने, पंचवीस ते सव्वीस.
हम्म. कधीचा काळ होता?
आता एक अं, महिना दीड महिना झाला.
बर.
परत बैलाच्या नंतर वाईज पायाला थोडा खालनं काटा बघितलं ना, आमचं लक्ष नव्हतं त्यात, काटा होता वाईज बैलाच्या पायात उजव्या, ते बैल पाय काढत होते, त्यामुळे वाईज दोन चार मैदान आम्हाला पण वाईज भरपूर ताप झाला, पण झाला त्यातनं बैल आता सॉल्व झालाय.
हम्म, हम्म. बर. अ, विशेष गुण सांगा ना बाळाचे, नेमकं काय अ, फरक आहे?
विशेष गुण म्हणजे असं एवढं नाही काय, म्हणजे असं बैलाचं रेग्युलर बैल म्हणजे दिसाड जरी पळावला, रोज जरी पळावला तरी बैल तेवढाच पळतो, म्हणजे नाही का असं बैलाला काहीच नाही. म्हणजे बैल पहिल्यापासून राबातला बैल आहे, महत्वाची गोष्ट.
बर. हम्म, हम्म.
बैल तीन साडेतीन टनाची गाडी कारखान्याला म्हणजे चार पाच किलोमीटर घेऊन जात होता.
हम्म, हम्म.
बैल राबातला बैल आहे, असा विषय.
तर अ, आपल्यासोबत होता बाळ्या, ज्या बाळ्याने सलग पंचवीस मैदान गाजवले. मित्रांनो, हे बैलगाडा क्षेत्र असं आहे की या क्षेत्रामध्ये कुठल्या नंदी अ, कुठल्या मालकाला कधी गुलाल देईल सांगता येत नाही. आणि अशाच अ, बाळ्याने ऊसतोडीवरून येऊन मैदान गाजवलं आणि आजही गाजवतोय. धन्यवाद.